नमस्कार. कालच्या बातमीच्या अनुषंगाने असं वृत्त ऐकायला मिळालं की माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांचं eKYC झालेलं नाही किंवा ज्या महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा झाले नाही, अशा महिलांनी मोठ्या प्रमाणात बँकेमध्ये गर्दी केली होती. त्या अनुषंगाने SBI Ghoti इथे तात्काळ भेट देऊन प्रशासनाच्या वतीनं त्यांना सूचना देण्यात आल्या. त्यामध्ये नाशिकच्या वरिष्ठ कार्यालयाकडून त्यांना एकूण 3 स्टाफ अतिरिक्त देण्यात आला. तसेच जे काउंटर आहेत eKYCचे ते वाढवण्यात आले. तसेच तिथल्या महिलांसाठी पाण्याची व्यवस्था, चहाची व्यवस्था करण्यात आली आणि जे बँकेचे मॅनेजर आहेत त्यांना सक्त सूचना देण्यात आल्या की एकही महिला तिचं काम झाल्याशिवाय त्यांना घरी जाऊ द्यायचं नाही किंवा त्यांना विना म्हणजे काम न होता ते रिकाम्या हाती गेले नाही पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की जेवढ्या महिला उपस्थित असतील त्या सर्वांचं काम झालं पाहिजे, जेणेकरून बँकेचं क्लोजिंग टायमिंग जरी असेल तरी रात्री 8, 9 किंवा जोपर्यंत काम संपत नाही तोपर्यंत बँक चालू राहील, अशा सूचना त्यांना आम्ही दिलेल्या आहेत. या व्यतिरिक्त इतर बँकांना, बँक ऑफ इंडिया असेल, युनियन बँक असेल, स्टेट बँक इगतपुरी असेल, इतर बँकांनासुद्धा समक्ष जाऊन सूचना दिलेल्या आहेत. तिथल्या महिला लाभार्थ्यांशी चर्चा करून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आहेत. त्यामुळे दुसरी एक महत्त्वाची सर्व महिला लाभार्थ्यांना विनंती आहे की आपले जे पैसे आहेत ते आपल्या हक्काचे आहेत, ते कुठेही जाणार नाही आहेत. ज्यांना आज शक्य नसेल त्यांनी उद्या, परवा किंवा आपल्या वेळेनुसार कधी जरी आलं तरी चालेल. जो काही चुकीचा मेसेज व्हायरल होत आहे त्याच्यावर कुणी विश्वास ठेवू नये. आपल्या हक्काचे पैसे जे आहेत ते आपल्याच खात्यामध्ये जमा होणार आहेत. धन्यवाद.
राज्य सरकारने राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना चालू केली, परंतु आज इगतपुरी तालुक्या ठिकाणी बघतोय आपण, इगतपुरी आणि घोटी येथे महिलांची 2-4 दिवसापासून इतकी झुंबड उडालेली आहे, इतकी गर्दी होत आहे, खूप रांगाच्या रांगा लागते. बँकेवाल्यांचं व्यवस्थित नियोजन नाही, त्यांची बोलायची व्यवस्थित पद्धत नव्हती, परंतु रात्रभर घोटीच्या आणि इगतपुरीच्या बँकेमध्ये त्या महिलांना मुक्काम करावा लागला. त्यामुळे आम्ही बँक प्रशासनाला, मॅनेजरांना येऊन भेटलो, त्यांना आवाहन केलं, त्यांना सूचना दिल्या की एकही महिला ही 5 वाजेपर्यंत, 6 वाजेपर्यंत वंचित राहिली नाही पाहिजे, प्रत्येक महिलेचं काम झालं पाहिजे. आणि त्या महिला उपाशी तापाशी आलेल्या असतात सकाळपासून, त्यांना चहा पाण्याची व्यवस्था करून द्यायला लावली. आणि तुम्ही नाशिकसारख्या ठिकाणून ग्रामीणच्या ठिकाणी जास्त स्टाफ वाढवावा ही त्यांना सूचना करण्यात आली. सरकारनेही या राज्यात अशीच परिस्थिती होत असेल, त्यामुळे राज्यातल्या बँकाकडे सरकारने लक्ष द्यावं, तरच या लाडक्या बहिणींना, तुम्ही चालू केलेल्या लाडक्या बहिणींना लाभ मिळेल, नाहीतर 2-4 महिन्याचा गाजर देऊन ते तसंच भिजत पडेल. त्यामुळे शासनाने जर याची दखल घेतली नाही, त्या सगळ्या बँकांना आम्हाला कुलूप ठोकावं लागेल, टाळे ठोकावं लागेल, कारण बँक प्रशासन आणि शासन याच्यात निष्काळजी झालं त्याच्यामुळे.